पनीरची ही भाजी बघून तोंडाक पाणी सुटला ना, मग ही रेसिपी बघितल्याशिवाय जाऊ नका. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तर अर्धा वाटी दही घेतला, त्याच्यामध्ये 1 चमचो बेसन घालायचा, 1 चमचो काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, थोडंसं ओवो, 1 चमचो धना जिरा पावडर, थोडंसं पुदिनो, गरम मसालो, मीठ घालायचा, मिक्स करायचा. त्याच्यामध्ये पनीरचे तुकडे, टोमॅटो, सिमला मिरची, कांदो आणि आलं लसूण पेस्ट घालून एकत्र करायचा. आता पॅनमध्ये थोडासा तेल घालायचा आणि ही जी मॅरिनेट करून ठेवलेली ग्रेव्ही आहे ती घालायची. चांगला ग्रेव्हीतनं तेल सेपरेट झाला की काढून घ्यायची. त्याच पॅनमध्ये 1 चमचा तेल घालायचा, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरा घालायचा, आला लसूण पेस्ट घालायची, परतायचा. मस्त खमंग वास इलो की कांदो घालायचा. कांदो सोनेरी झालो की यात घालायची लाल मिरची पावडर, हळद, धने पावडर, गरम मसालो घालायचो. नंतर टोमॅटो पेस्ट घालायची, थोडा पाणी घालायचा. पेस्ट छान शिजली की याच्यामध्ये तयार केलेली पनीरची भाजी घालायची. पुन्हा थोडासा पाणी घालून शिजवायचा. तेल सेपरेट झाला की कसुरी मेथी घालायची, कोथिंबीर घालायची. झाली आपली पनीरची भाजी तयार.